मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. नुकताच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला राज्यात प्रचंड बहुमत मिळाले. महाराष्ट्रातील जनतेने दिलेला आतापर्यंतचा सर्वात मोठा कौल होता. यामध्ये मान खटावमध्ये भारतीय जनता पक्षाचे लोकप्रिय उमेदवार माननीय जयकुमार गोरेभाऊ हे जवळजवळ 50,000 मतांनी निवडून आले. त्यांनी मिळवलेले हे चौथे यश होते. जयकुमार गोरे हे सलग 4 वेळा आमदार झाले. आमदार गोरे यांनी मारलेला हा विजयी चौकार विरोधकांच्या काळजात धडकी भरवणारा होता. विजयी मिरवणुकीमध्ये सर्वांच्या नजरेत भरणारा भावी मंत्री साहेब हा बॅनर माजी नगराध्यक्ष नितीनभाई दोशी यांनी स्वतःच्या दुकानासमोर लावला होता. निवडणूक निकाल लागल्यानंतर मान खटावचे आमदार मंत्री व्हावेत असे सर्वांनाच वाटत होते, परंतु नितीनभाई दोशी यांनी या बॅनरद्वारे आमदार जयकुमार गोरेभाऊ हे मंत्री होणारच असे दृढ निश्चयाने सूचित केले होते. त्यांनी तो बॅनर आपल्या दुकानासमोर लावला होता आणि माननीय आमदार जयाभाऊंना मंत्रिमंडळ शपथविधी दिवशी सकाळीच मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी भाजप पक्ष कार्यालयातून फोन आला आणि भाऊ नामदार झाले. त्यामुळे या बॅनरची सर्वत्र चर्चा झाली आणि अनेक मान्यवरांनी त्याचे कौतुकही केलं. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन वाडेकर, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.